प्रदूषणाच्या मुद्द्यावरून संतप्त मनसेचा थेट आंदोलनाचा पावित्र्य. प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि टीमा असोसिएशनच्या संयुक्त बैठकीवर मनसेच्या कार्यकर्त्यांचा हल्लाबोल, सभा उधळून लावण्याचा प्रयत्न आणि पोलिसांनी मनसे नेत्यांना ताब्यात घेतलं. पालघर एमआयडीसी परिसरातील प्रदूषणासंदर्भात आयोजित करण्यात आलेली बैठक मनसेच्या कार्यकर्त्यांनी अक्षरशः उधळून लावली. प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि टीमा यांच्यातील कथित भ्रष्ट युतीवर मनसेने थेट आरोप केला. गेल्या अनेक महिन्यांपासून ग्रामस्थ सातत्याने प्रदूषणाच्या तक्रारी करतायत. विहिरी, बोरवेल, समुद्र यामध्ये सांडपाण्यामुळे मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होते. मात्र कोर्टाच्या आदेशानंतरही प्रदूषण नियंत्रण मंडळ कारवाई करत नाही, असा थेट आरोप यावेळी करण्यात आला. मनसेच्या कार्यकर्त्यांनी बैठकीत पत्रके वाटली. केवळ मीटिंग्स घेऊन वेळ मारून नेण्याचं काम सुरू आहे, ही सभा तात्काळ रद्द करा, अशी मागणी करत त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला. यावेळी मनसेचे नेते समीर मोरे, भावेश चुरी, धीरज गावडे यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. सांडपाणी प्रक्रिया उद्योग एमआयडीसीने ताब्यात घेऊन टीमा असोसिएशन बरखास्त करण्याची मागणी केली आहे. प्रदूषण रोखण्यासाठी ठोस अंमलबजावणी हवी, केवळ बैठका नव्हे. हा गावकऱ्यांचा आक्रोश आहे की मनसेचा रोष, यावर पुढे काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
काय किती मिटिंग घेतात, कशा करता मिटिंग घेतात, बंद करा ही नौटंकी.
आतापर्यंत तुम्ही दिलेला आमचं हे प्रदूषण, तुम्ही आम्हाला दिल्या स्थानिकांना दिलेलं प्रदूषण आहे आणि त्या सर्वांचा धिक्कार आहे, या सर्व लोकांचा, या टीपीएचा धिक्कार आहे. आतापर्यंत सर्व
काय कारवाई करतात तुम्हाला? चला आमच्या बरोबर, चोवीस तास बसा, आम्ही तुम्हाला दाखवतो काय काय कुठे कुठे ते.
काय काय फायदा सर त्याचा?
सगळे चोर आहेत, सगळे टीएपीएस ची पूर्ण बॉडी चोर आहे, टीडीबी ची पूर्ण बॉडी चोर आहे, सगळे एकत्र करतात.
ह्यांचा ह्यांचा ह्यांची वस्तू काळे ह्यांना फक्त पैसे पाहिजे त्यांना.
काय करा तुम्ही मिटिंग घेऊन?
कारवाई कारवाई
त्यांच्यावर कारवाई करा ना, त्यांच्या कंपन्यामध्ये बघा कुठून कुठून आहे ते माल दिलेले. चला आम्ही दाखवतो तुम्हाला, चला घ्या जेसीबी, चला आम्ही दाखवतो तुम्हाला. अरे काय तुम्ही नौटंकी ऐकायला येतात रोज रोज दरवर्षी?
तुमच्याकडे पैसा वाटला जातो आणि त्या पैशाचं
तुमच्या समोर तुमच्या विहिरी गावामध्ये झालेल्या उठा.
आज एमपीसीबी आणि टीमाने लावलेली प्रदूषणाची बाबतीतली बैठक मनसेने उधळून लावली. हे फक्त बैठकी घेतात, प्रत्यक्ष कारवाई करत नाही आणि ह्यांच्यामुळे सगळे छोटे कारखानदार या बोईसरमधनं, तारापूरमधनं दुसऱ्या राज्यात जात आहेत. आमचा स्पष्ट आरोप आहे की ह्या संस्थेवरती असलेल्या सगळ्या लोकांना इथून बरखास्त करा आणि एमआयडीसीने हा प्रकल्प चालवावा, एमपीसीबीने त्याच्यावरती नियंत्रण ठेवावं आणि इथल्या ज्या विहिरी आणि इथले जे बोरवेल हे पाणी जे खराब झालेलं आहे ते ते यांनी स्वच्छ करून द्यावं, आमचा समुद्र स्वच्छ करून द्यावा आणि हे टीएपीएस टीमा ही जी संस्था आहे ही बरखास्त करावी.
बरोबर.